नमस्कार मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं मुंबईवरून जुन्या पुण्या हायवेने गुंजवण्याला आलो आणि गुंजवण्यावरून आपण चोर दरवाजा मार्गे राजगडावर येऊन पोहोचलो. तर मित्रांनो, चोर दरवाजा मार्गे वरती आल्यावर समोरच तुम्हाला दिसेल ते हे पद्मावती तळ. या तळ्यातील पाण्याचा वापर सध्या पिण्यासाठी करत नाहीत. पिण्यासाठी पद्मावती मंदिराच्या बाजूला एक छोटं तळ आहे, त्या पाण्याचा वापर पिण्यासाठी होतो. आणि या तळ्याच्या डाव्या बाजूने या पायऱ्या आपल्याला पद्मावती मंदिरापर्यंत घेऊन जातात. तर मित्रांनो, मंदिरात जायच्या आधी आपल्याला लागते ती महाराणी सईबाईंची समाधी. सईबाई म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मातोश्री. त्याच्याच बाजूला दिसणारा हा दीपस्तंभ. दीपस्तंभाची स्थिती जरा ढासळली असल्याकारणाने तो आपल्याला नीट समजून येत नाही. दीपस्तंभाच्या बरोबर उजव्या साईडला दिसतं हे पद्मावती देवीचं मंदिर. या मंदिरात पद्मावती देवीच्या दोन मूर्ती आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे. हे मंदिर खूपच छान आहे. ह्या मंदिरात तुम्ही राहूही शकता. जर रात्री तुम्ही नाईट ट्रेकला जर येत असाल तर ह्या मंदिरात तुम्ही राहूही शकता आणि त्याच्यात बाहेर तुम्हाला जेवायची सुद्धा सोय आहे. फक्त एकच आहे मित्रांनो, जर या मंदिरात तुम्ही राहण्यासाठी जर येत असाल तर लवकर तुम्ही ट्रेक करून वरती या, कारण की ऑलरेडी खूप लोकं इथे येऊन राहिलेले असतात, आदल्या दिवशीचे पण असतात. खूप आधी लवकर जे लोकं येतात त्यांनाच हे मिळतं, कारण की सध्या राजगडावर जे काम चालू आहे त्या कामामुळे थोडं काही लाकडी सामान या मंदिरात ठेवलेलं आहे, त्यामुळे जागा कमी असल्यामुळे सगळ्यांनाच राहायला मिळतं असं नाही. मग जे लवकर जातील त्यांना ती जागा मिळते राहायला. आणि या मंदिरात चार्जिंगसाठी पोर्टसुद्धा आहे, तर तुम्ही तिथे तुमचा मोबाईल कॅमेरा जे काय असेल ते चार्जिंग करू शकता. फक्त एवढंच आहे की तुम्ही कुठेही बाहेर बीर जाताना ते घेऊन जा. तर मित्रांनो, पद्मावती मंदिराच्या जरा पुढे गेल्यावर आपल्याला लागतं हे रामेश्वर मंदिर. रामेश्वर मंदिरमध्ये सध्या लोकं राहत आहेत, तिथे तुम्ही नाईट स्टे करू शकता. त्याच्यामध्ये एक शंकराची पिंडसुद्धा आहे. तिथून पुढे गेल्यावर आपल्याला दिसतं हे दारुगोळा कोठार. तुम्हाला मी मगाशीच बोललो की राजगडाचं सध्या काम चालू आहे, त्यामुळे तिकडे जे काम करणारे लोकं आहेत ती रोज खालीवर करत नाहीत, त्यामुळे ह्या सगळ्या वास्तूंमध्ये ती लोकं राहतात.
तर मित्रांनो, दारुगोळा कोठाराच्या बरोबर मागच्या बाजूला तुम्हाला हे काही तोफांचे अवशेष बघायला मिळतील जे तिथे ठेवलेले आहेत. आणि समोरच बरोबर तुम्हाला हा अंबरखाना दिसेल आणि अंबरखान्याच्या भिंती कोसळल्या असल्या कारणाने नीट काही समजत नाही की कसं असू शकतं ते. तर मित्रांनो, मागच्या भागात तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही इथे किंवा कुठच्याही गडावर जात असाल तर खाल्लेले रॅपर्स किंवा प्लास्टिकच्या बॅग्स तुम्ही स्वतःहून घरी घेऊन जा. त्याच पद्धतीने वरती आल्यावर मला या काही पाट्या दिसल्या ज्या राजगडावर त्याच्या संवर्धनाबद्दल लावलेल्या पाट्या आहेत. तर मित्रांनो, अंबरखान्याच्या उजव्या बाजूला आपल्याला बघायला मिळतो तो हा सदर आणि इथे तुम्ही गेल्यावर इकडची ही लोकल माणसं तुम्हाला पाण्याच्या बॉटल किंवा अजून काही खायच्या गोष्टी इथे विकताना तुम्हाला दिसतील. आणि हा जो दरवाजा आहे हा दरवाजा बंदच असतो, तो फक्त जेव्हा काही कार्य असेल किंवा काही पूजा अर्चा असेल तेव्हाच फक्त ओपन केला जातो. तो पण काही विशेष लोकांसाठीच ओपन होतो, सगळ्यांसाठी हा दरवाजा ओपन होत नाही. त्यामुळे आतमध्ये काय आहे ते नीट समजलं नाही, पण या दरवाजाचं काम बघता हे खूप चांगल्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, सदरेच्या बरोबर बाजूला आपल्याला दोन रस्ते दिसतात. एक रस्ता जातो बालेकिल्ल्याकडे आणि दुसरा रस्ता जातो सुवेळा माचीकडे. तर आपण सध्या पहिले बालेकिल्ल्याला जाऊया आणि बालेकिल्ल्याला जाताना मधीच आपल्याला संजीवनी माचीला जाणारा सुद्धा रस्ता दिसतो. बालेकिल्ल्याला जायला तुम्हाला जवळजवळ एक अर्धा तास तरी लागू शकतो, कारण की रस्ता सरळ जरी असला तरी पुढे गेल्यावर थोडा रॉक पॅच असल्या कारणाने तिथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची गर्दी होते आणि थोडा वेळ लागतो. त्यामुळे बालेकिल्ल्याला जायला तुम्हाला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास तरी लागतीलच. बालेकिल्ल्याच्या मुख्य दरवाजावरून वरती आल्यानंतर तुम्हाला इथे सुवेळा माचीसुद्धा दिसते आणि आजूबाजूची पर्वतरांगसुद्धा. बालेकिल्ल्यावर पहिल्यात आल्यावर तुम्हाला लागतं ते हे जननी देवीचं मंदिर. मंदिरामध्ये गेल्यानंतर काही अवशेष तुम्हाला बघायला मिळतील. मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला लागतात ते ह्या पायऱ्या. या पायऱ्या अर्ध्या अर्ध्या व्यवस्थित केलेल्या आहेत, अर्ध्यांची कामं चालू आहेत, हळूहळू होतीलच वरती. या पायऱ्या चढून वरती आल्यावर तुम्हाला पहिलंच दिसतं ते हे चंद्रतळ. ह्या तळ्यातील सुद्धा पाणी पिण्यासाठी कोणी वापरत नाही. पिण्यासाठी पूर्ण गडावर एकच तळ आहे, ते म्हणजे पद्मावती मंदिराच्या बाजूला असलेलं छोटं तळ. त्या तळ्यातलं पाणीच लोकं पिण्यासाठी वापरतात. तर मित्रांनो, तळ्याच्या बाजूला दिसणारं हे ब्रह्मश्री मंदिर म्हणजे ब्रह्मेश्वर देवाचं मंदिर. या मंदिरात गेल्यावर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची एक पेंटिंग आणि त्याच्याबरोबर खाली शंकराची पिंड बघायला मिळते. तर मित्रांनो, या मंदिराच्या बरोबर मागच्या साईडला तुम्हाला बघायला मिळेल ती ही बाजारपेठ. बाजारपेठाच्या काही भिंती ढासळल्या असल्याकारणाने ती बाजारपेठ नीट समजून येत नाही, पण आपल्या घरच्या जशा खोल्या असतात त्या पद्धतीने इथे तुम्हाला यात अर्ध्या अर्ध्या भिंती तुम्हाला दिसतील. तर मित्रांनो, बाजारपेठाच्या पुढे आल्यावर तुम्हाला दिसतो हा उत्तर बुरुज. उत्तर बुरुजला तुम्ही आल्यावर तुम्हाला खालील असलेला पद्मावती मंदिर, पद्मावती तळं हे सगळं व्यवस्थित दिसतं, अगदी चोर दरवाजापर्यंत. म्हणजे जर चोर दरवाजाने कोण वरती येत असेल तोही इथून तुम्हाला व्यवस्थित दिसू शकतो. तर मित्रांनो, ह्या बुरुजवरून थोडा वरती गेल्यावर तुम्हाला दिसतो तो हा राजगडचा राजवाडा, म्हणजे बालेकिल्ल्यावर असणारा हा राजवाडा. असं सांगण्यात आलं की इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप काळ गेलेला आहे, खूप साऱ्या युद्धनीती इथे आखण्यात आलेल्या आहेत. तर इथे जाताना तुम्ही सर्वात प्रथम आपली चप्पल किंवा शूज जे काय असेल ते पहिले बाहेर काढा आणि मगच या राजवाड्यात प्रवेश करा. ह्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला खूप काळ घालवलेला आहे आणि या राजवाड्याच्या भिंती जरा ढासळल्या असल्यामुळे थोडं थोडंच अवशेष आपल्याला दिसतंय. आणि इथे हे छत्रपती शिवाजी महाराजांची छोटी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण बालेकिल्ला. आता या बालेकिल्ल्यातून खाली येऊन आपण जातोय सुवेळा माचीकडे. तर मित्रांनो, या गडाला दोन माच्या आहेत, एक तर म्हणजे सुवेळा माची आणि दुसरे तर म्हणजे संजीवनी माची. आता ह्या दोन्ही माच्यांकडे जर जायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला जवळजवळ दोन्ही माच्यांचं अंतर थोडंफार सेमच आहे, पण तरी पण एका तरी माचीकडे जर तुम्हाला जायचं असेल तरी तुम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 तास लागेलच. त्यातल्या त्यात सुवेळा माची तरी थोडी जवळ आहे, पण संजीवनी माची सुवेळा माचीपेक्षा थोडी लांब आहे. आणि मित्रांनो, सुवेळा माचीला जायच्या आधीच तुम्हाला लागतं ते हनुमान देवाचं मंदिर. हनुमान मंदिराच्या इथून जरा पुढे आल्यावर तुम्हाला लागतो तो हा चिलखती बुरुज. चिलखती बुरुजला वरती गेल्यावर आपल्याला आजूबाजूच्या सर्व पर्वतरांगात बघायला मिळतात. तर मित्रांनो, चिलखती बुरुजाच्या बरोबर उजव्या बाजूने आपल्याला सुवेळा माचीकडे जायची वाट दिसते. सुवेळा माचीला जायच्या आधी तुम्हाला लागतं ते हे नेढे. नेढे म्हणजे नैसर्गिकरित्या डोंगराला पडलेला होल.
तर मित्रांनो, सुवेळा माचीची तटबंदी जरा ढासळली आहे, त्यामुळे नीटसा असा घेरा आपल्याला समजत नाही. तर मित्रांनो, सुवेळा माचीच्या बरोबर खाली आहे हे बुरुजातील मारुती. तुम्ही इथून असे खाली गेल्यानंतर तुम्हाला ते पाषाण दिसेल. सर्वप्रथम वरती पूर्ण बुरुजाच्या वरती वरच्या साईडला हे तुम्हाला पाषाण दिसेल आणि थोडं वर चढल्यानंतर तुम्हाला हा संपूर्ण सह्याद्रीचा सुंदर असा नजारा बघायला मिळतो. तर मित्रांनो, राजगड हा असा किल्ला आहे ज्याला डबल तटबंदी केली होती. म्हणजे आपण जे चालतोय तो एक मार्ग होता आणि त्याच्या बरोबर बाजूनी पण सेम तेवढाच मार्ग ठेवला होता. म्हणजे जर तुम्ही बघाल ना तर ह्या दोन तटबंदीच्या मध्ये तुम्हाला गॅप दिसेल. तो गॅप ह्याच्यासाठी होता की जर पुढचा तोफांचा मारा झाला तर डायरेक्ट तटबंदीला न बसता बाहेरच्या पहिल्या तटबंदीला बसेल आणि नंतर मग जर काही जास्तच असेल तर मग ते आतमध्ये आपल्याला हार्म होईल. एक व्यवस्थित माणूस जाऊ शकतो एवढा हा गॅप या दोन तटबंदींच्या मध्ये आहे. ही आहे संजीवनी माची. सुवेळा माचीपेक्षा संजीवनी माचीची तटबंदी व्यवस्थित असल्याकारणाने व्यवस्थित बसू शकलो. हा सूर्यास्त होताना व्यवस्थित बघू शकलो. तर मित्रांनो, हा आहे आपल्या ह्या किल्ल्यावरचा शेवटची जागा, म्हणजे जी आपल्याला बघायची होती त्यापैकी एक शेवटची माची, संजीवनी माची. आणि इथे उभा राहून आम्ही ह्या दिवसाचा सूर्यास्त बघतोय. खूप छान वाटतंय मनाला. समोर असा अथांग पसरलेलं हे साम्राज्य, समोर कोणी आलं तरी आपल्याला आपल्या आपल्या नजरेस व्यवस्थित दिसू शकतं. अशा पद्धतीने बांधण्यात आलेला हा राजगड, खूप सारे ऐतिहासिक गोष्टी ज्या गडावर झालेल्या असा हा राजगड आणि गडांचा राजा आणि राजांचा गड.
नमस्ते, माझं नाव संतोष शिंदे, राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्वात जास्त आयुष्य गेलेला असा हा राजगड. गेले 20 ते 25 वर्षे शिवाजी महाराजांचं सर्वात जास्त आयुष्य इथंच गेलेले आणि 25 वर्षे महाराजांची राजधानी इथंच होती आणि इथूनच महाराजांनी सर्व कारभार केला स्वराज्याचा. आणि महाराजांना इथून ह्या किल्ल्यावरून कधीच अपयश आलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्यावरून जाऊन अफजल खानाचा वध केला. ही समोर जे दिसते ती चोरवाट आहे. चोरवाटेपासून आलं की पद्मावती मंदिर लागतं. पद्मावती मंदिराच्या समोरच आपल्या जेवणाची व्यवस्था आहे. पिठलं भाकरी, चहा, पोहे. पूर्ण राईस प्लेट म्हणलं तर 150 रुपये, पिठलं भाकरी म्हणलं तर 70 रुपयाला आहे. पोहे 30 रुपये, चहा 10 रुपये, ताक 10 रुपये आणि दही 25 रुपये. असं पूर्ण जेवण म्हणलं तर 150 रुपयाला विकतो. पिठलं भाकरी म्हणलं तर 70 रुपयाला. आणि माझा नंबर 8605026885, संतोष शिंदे, राजगड.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
लास्टच्या क्लिपमध्ये जे दादा सगळ्यांशी बोलले, म्हणजे जे जेवण वगैरे करायला ते पद्मावती मंदिरच्या त्यांच्याबरोबर बाहेरच त्यांचं आहे, म्हणजे ते तिथे जेवण करतात आणि तिथे आपल्याला देतात. तर त्यांच्याकडे तुम्हाला टेंटसुद्धा भेटतील. ते टेंट तुम्ही त्यांना आधीच फोन, त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तर त्यांचा नंबरवर फोन करून तुम्ही त्यांना आधीच पाहिजे हे सांगा, म्हणजे ते आधीच अरेंजमेंट करून ठेवतील. तर ते टेंट पण आहे, मला वाटतं 5-6 लोकांसाठी 500 रुपये असं काहीतरी टेंटचा प्राईज आहे. तुम्ही एकदा त्यांच्यावर कन्फर्म करून टेंटचं काय असेल ते विचारून घ्या. तर मित्रांनो, संजीवनी माचीवरून पद्मावती मंदिरापर्यंत यायला आम्हाला काळोख झाला आणि जेव्हा आम्ही पद्मावती मंदिरला आलो तेव्हा आम्ही बघितलं तर मंदिरामध्ये खूप सारी लोकं आली होती राहायला, म्हणजे नाईट स्टेसाठी आली होती आणि प्रत्येकाने आपापले मोबाईल चार्जिंगला लावले होते, प्रत्येकाचे आपापले कॅमेरे चार्जिंगला लावले होते. त्यामुळे मला माझा मोबाईल आणि कॅमेरा चार्जिंग करायला भेटला नाही आणि येईपर्यंत माझा फोन स्विच ऑफ झाला होता. मग आम्ही रात्रीचं जेवण केलं आणि झोपून गेलो. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं दुसऱ्या दिवशी सकाळी तोरणा किल्ल्यावर, पण आम्हाला तोरणा किल्ल्यावर जायला जमलं नाही, कारण की काही पर्सनल रिझनमुळे आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी जिथे आम्ही तोरणा किल्ल्यावर जाणार होतो तिथे आम्हाला तो गड दुसऱ्या दिवशी उतरावा लागला. आणि आम्ही सकाळी 7-8 वाजता तो गड उतरायला सुरुवात केली. 1-2 तासात आम्ही तो गड उतरलो आणि गाडीत आल्यानंतर मग मी मोबाईल चार्जिंगला लावला. हा जो रेंज ट्रेक आहे म्हणजे राजगड टू तोरणा, आपण हा नक्कीच नंतर परत कधीतरी करू. कदाचित आपण आता ह्यावेळेला राजगडला गेलो होतो, त्या पुढच्या आता जे येणार आहे म्हणजे आपण जे करू त्याला आपण तोरणावरून राजगडला यायचा प्रयत्न करू. बघूया आपल्याला कसं जमतं तसं, पण नक्कीच आपण हा रेंज ट्रेक नक्कीच करू आणि तुमच्यापर्यंत पोहोचू. तर मागचा जो माझा पहिला राजगडचा व्हिडिओ होता त्याला खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही उचलून धरलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. असेच प्रेम करत राहा. नक्कीच तुमच्यासाठी मी नवीन नवीन अजून काही काही व्हिडिओज घेऊन येत जाईन. कसा वाटला हा राजगड किल्ला तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच प्रेम करत राहा. Bye bye.